नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त अशी कटलेट्सची रेसिपी घेऊन आलेली आहे. बऱ्याचदा आपण हॉटेलमध्ये जातो आणि वेगवेगळ्या प्रकारचे स्टार्टर मागवत असतो. ते स्टार्टर्स महागही खूप असतात, पण आपल्याला ते खूप आवडतात. तर हेच कटलेट किंवा स्टार्टर्स आपण घरी कसे बनवू शकतो ते आज मी दाखवणार आहेत. अगदी कमी साहित्यात तसेच कमी वेळेत आणि कमी खर्चात आपण पौष्टिक टेस्टी असे कटलेट्स बनवू शकतो. तसेच यामध्ये आपण भरपूर असे पदार्थ वापरले आहे जेणेकरून मुलांच्या आरोग्यासाठी हे खूपच फायदेशीर आहे. यामध्ये आपण बीट, गाजर, स्वीटकॉर्न ह्या सगळे पदार्थ वापरले आहे, त्यामुळे मुलांच्या पोटात असे पदार्थही जातात आणि मुलंही आवडीने खातात. तसेच हे कटलेट करायला इतके सोपे आहे की तुम्ही कधीही मुलांनी मागितलं तर तुम्ही बनवून देऊ शकता आणि खायला तर एकच नंबर लागता. बघा, दिसायलाही ते किती छान असे दिसत आहे. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग आपण रेसिपी बघून घेऊ. या ठिकाणी मी शिमला मिरची घातलेली आहे, बीट, गाजर हे सर्व किसून घेतलेलं आहे. त्यानंतर हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे आणि स्वीट कॉर्न घेतलेले आहे. कॉर्न आपल्याला मिक्सरला थोडेसे फिरवून घ्यायचे आहेत जेणेकरून ते तेलामध्ये घातल्यावर फुटणार नाहीत. मुलं बीट खायला कंटाळा करतात, तसेच गाजरही खायला कंटाळा करतात. तर अशा पद्धतीने मुलांना तुम्ही कटलेट्स बनवून दिले तर मुलांच्या पोटात हे सगळे पदार्थही जातात. स्वीट कॉर्न मी मिक्सरला फिरवून घेतलेले आहे, जाडसरच असा क्रश करून घेतलेले आहेत. तुम्हाला नसल फिरवायचे, नाही फिरवले तरीही चालतील. शिमला मिरची मी अगदी बारीक कट करून घेतलेली आहेत. कोथिंबीर घालून घेत आहेत. बीट घातलं की आपल्या सर्व पदार्थाचा रंगच बदलून जातो, पण बीट हे आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेमंद असतं, त्यामुळे या ठिकाणी मी बीट घातलेले आहेत. त्यामुळे आपल्या कटलेट्सला रंग हा मस्त असा गुलाबीसर आलेला आहे. यामध्ये 1 चमचा आलं किसून घातलेला आहे. त्यानंतर चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो, तसेच यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि अगदी पाव चमचा मी काळी मिर्च घातलेली आहेत आणि पाव चमचा चाट मसाला. चाट मसाला जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अर्धा लिंबू पिळून घेतला तरीही चालेल. चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे आणि धना जिरा पावडर, पाव चमचा हळद घातली आहेत.
आता आपण यामध्ये अर्धी ते 1 वाटी बेसन घालून घेणार आहोत. त्यानंतर 3 ते 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. हे सगळं आपल्याला ज्याप्रमाणे आपले कटलेट्सला आकार देता येईल त्याप्रमाणे पीठ हे मिक्स करायचं आहे. जर तुम्हाला पीठ हे जास्त मऊसर वाटत असेल तर तुम्ही या ठिकाणी बेसन आणि कॉर्नफ्लॉवर अजून ॲड करू शकता. मस्त असं भाज्यांमध्ये हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वरून आपल्याला पाण्याचा वापर बिलकुलच करायचा नाही. ते इतकं पाणी सोडतात की ते आपोआपच बघा किती ओलसर असं तयार झालेलं आहे. आता आपण याचे कटलेट्स करून घेणार आहोत. बघा किती ओलसर असं हे मिश्रण आहे. यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घेतलं आहे आणि हातालाही तेल लावून घेतलं आहे, म्हणजे आपल्याला कटलेट्सला आकार देता येईल. हव्या त्या आकारात तुम्ही कटलेट्स हे बनवू शकता. या ठिकाणी मी गोलच आकार दिलेला आहे. बघा किती छान असे आपले कटलेट्स तयार झालेले आहेत. बीटामुळे पूर्णपणे हे लालसर असं झालेलं आहे. जर तुम्हाला बीट घालायचं नसेल, तुम्ही नाही घातलं आणि बाकीचे व्हेजिटेबल्स घालून हे कटलेट्स बनवले तरी हे कटलेट्स खायला खूप छान लागतात. मस्त असे कटलेट्स आपले बनवून तयार झालेले आहे. किती छान असे दिसत आहे ना. आता आपण हे तव्यावरच शॅलो फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी मी तव्यावर तेल घातलेलं आहे आणि हे आपल्याला शॅलो फ्राय करायचे आहेत. या ठिकाणी मी रवा आणि कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं आणि त्यामध्ये हे कटलेट्स घोळवून घेतलेले आहेत आणि ते तेलामध्ये सोडून घेत आहेत. अशा पद्धतीने रवा आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये घोळवून घेतले की ते कटलेट्स तव्याला चिटकतही नाही, व्यवस्थित असे भाजले जातात. हवं तर तुम्ही यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं वाफही काढून घेऊ शकता, जेणेकरून ते पटकन असे भाजले जातील आणि मध्येही ते व्यवस्थित असे शिजले जातील. यावर मी 2 मिनिटं झाकण ठेवलं होतं आणि कटलेट्स हे वाफवून घेतले होते. सर्व कटलेट्स मी तव्यावर घालून घेतले आहे. दोन्ही साईडनी व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत. आपण या ठिकाणी रवा आणि कॉर्नफ्लॉवर लावलेला आहे, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी त्याच्यावर व्हाईट असे रंग आल्यासारखा दिसत आहे, पण हे यामुळे अगदी क्रिस्पी असे तयार होतात. मध्ये मऊसर आणि वरतून क्रिस्पी, त्यामुळे हे कटलेट खायला खूपच छान लागतात. बघा किती छान असे कटलेट्स आपले दिसत आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटले ना.
माझ्या मुलांनी तर केल्या केल्याच पूर्ण संपवून टाकलेत. गरम गरम तर याची चव एक नंबर लागते. तर तुम्हाला ही कटलेट्सची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्हाला माझ्या चॅनलवर अशा नवनवीन रेसिपी बघायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि नवनवीन रेसिपीज बघायला मिळतील. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माझ्या रेसिपीज बघायला मिळतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.